नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे रामाला घर मिळालेला प्रजासत्ताक. मित्र हो, या 75व्या प्रजासत्ताक दिनाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या रामाला आता घर मिळालं आहे आणि ते अयोध्येत त्याच्या जन्मभूमीवर मिळालं आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही घर देता का घर असं जे आक्रंदन करत होतो ते आमच्यासाठी होतंच, पण मनातून आम्ही गेली 500 वर्ष आमच्या रामाला घर देता का अशी विनवणी अत्यंत आर्ततेनं करत आहोत. ती ऐकली गेली आमची विनवणी आणि प्रजासत्ताक दिनाच्या आधी काही दिवस यावर्षी आमच्या रामाला अयोध्येत एक भव्य दिव्य असं घर मिळालेलं आहे. प्रजासत्ताक दिनालाच प्राजक दिन म्हणतात, प्रजासत्ताक दिनालाच गणतंत्र दिन म्हणतात. सामान्य माणसाचा आवाज ऐकायला ज्याच्यात येतो त्याला प्रजासत्ताक म्हणतात. आम्ही रामाचे आदर्श मानतो. रामायणामध्ये परिटाचा सुद्धा आवाज ऐकला गेला आणि परिटाच्या मनात काय आहे त्याच्या शंकांचं समाधान करण्यासाठी रामानं सर्वोच्च त्याग, पत्नीचा त्याग, जी अभिन्न हृदय होती तिचा त्याग त्यांनी केला. सामान्य माणसाचं राज्यकर्त्यांनी ऐकलं, त्याच्या इच्छेला मान दिला, त्याच्या मनात कुठलीही शंका विकल्प ठेवली नाही. तशा पद्धतीनं आता 75 वर्षानंतर या देशातला जो सामान्य माणूस आहे तो मूकपणे सगळं सहन करण्याची त्याला सवय आहे. आता तो मुखर होईल असं वाटतंय. मला एक ज्येष्ठ नागरिक म्हणून असा प्रश्न गेली 75 वर्ष पडला आहे, अनेकांना पडला असेल, की सामान्य माणसाचा आवाज, प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत. आम्ही स्वतंत्र झालो, पण मग आमच्या देशाचं विभाजन का झालं? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला अजून का बरं मिळालं नाही? आमच्यापैकी कोणालाही, एकाही हिंदूला फाळणी नको होती आणि जर हिंदूंना फाळणी नको होती हे स्पष्ट झालं असतं, हे अधिक प्रकर्षानं सार्वजनिक व्यासपीठावरून मांडलं गेलं असतं, त्यासाठी चळवळ झाली असती, तर मुसलमानांपैकी अनेकांनी त्याला कदाचित पाठिंबाही दिला असता आणि फाळणी झाली नसती. आम्ही अखंड अवस्थेत स्वतंत्र झालो असतो. हे का झालं नाही याची उत्तरं पुढच्या 25 वर्षात, म्हणजे आपल्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होण्याच्या आधी याची उत्तरं मिळाली पाहिजेत की जर आम्हाला फाळणी नको होती तर कुणाचं असं दडपण आलं, कुणाची इच्छा प्रबळ ठरली की ज्यामुळे आम्हाला आमच्या देशाचं विभाजन करावं लागलं. आमचा जो देश आहे, आम्ही कसे 75 वर्ष काढली पहा. आणि आमचं जे संविधान आहे, प्रजासत्ताक म्हणजे काय, तर लोकांनी लोकांसाठी आपण कसं जगायचं याची संहिता ठरवलेली असते. हे आमचं संविधान आहे. हे संविधान आम्ही अतिशय काळजीपूर्वक केलं आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे घटना समितीच्या चर्चेमध्ये लोकांनी म्हणजे सभासदांनी 10,000 याहून अधिक सूचना केल्या होत्या की आम्हाला असं हवं आहे, तसं हवं आहे. त्यातल्या 2,000 सूचनांवर प्रत्यक्ष चर्चा झालेली आहे घटना समितीमध्ये. इतक्या बारकाईनं आम्ही घटना तयार केले, तरीसुद्धा गेल्या 75 वर्षामध्ये आम्ही रामाचे भक्त आहोत, आम्ही कृष्णाचे भक्त आहोत, आम्ही एका प्राचीन अशा हिंदू संस्कृतीचे वारसदार आहोत, हे आम्हाला मान ताठ करून सांगता येत नव्हतं. अशा प्रकारे सामाजिक सांस्कृतिक वातावरण थोडंफार कलुषित झालं होतं, थोडंफार दूषित झालं होतं. आम्हाला वंदे मातरम म्हणता येत नव्हतं. वंदे मातरम म्हणताना आम्हाला भीती वाटत होती. 1923मध्ये म्हणजे बरोबर 100 वर्षापूर्वी काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनात पलुस्करांनी, विष्णू दिगंबर पलुस्करांनी ते काँग्रेसच्या अधिवेशनात संपूर्ण वंदे मातरम मला वाटतं काफी रागामध्ये गात असत. त्यावेळेला मोहम्मद अली मला वाटतं काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी हे काँग्रेसचं अधिवेशन आहे, इथे तुम्हाला वंदे मातरम म्हणता येणार नाही असं पलुस्करांना सांगितलं. तेव्हा पलुस्कर म्हणाले, हे काँग्रेसचं अधिवेशन आहे याचा अर्थ तुम्ही मोहम्मद अली समजून घ्या, काँग्रेसचं अधिवेशन आहे म्हणजे हा मदरसा नाही, ही मशीद नाही आहे.
हे हिंदू बहुसंख्याक लोकांच्या राजकीय संघटनेचं व्यासपीठ आहे. तेव्हा इथे वंदे मातरम आम्ही म्हणणारच. तेही 100 वर्षापूर्वीची पलुसकरांचं जे धैर्य होतं ते धैर्य पुढे सगळ्यांनी दाखवायला हवं होतं असं मला वाटतं. आता पुन्हा आम्ही वंदे मातरम मोकळेपणानं म्हणू शकू असं मला वाटतं. या निमित्तानं राम मंदिर बांधलं गेलं आहे, रामाला घर मिळालं आहे, प्रजासत्ताक दिन आम्ही साजरा करतो आहे. भक्ती म्हणजे काय ते आम्हाला 22 जानेवारीला कळलं. भक्तीचा परमोच्च बिंदू कसा होतो, म्हणजे आमच्या देवतांना आम्ही केवढं मोठं घर आमच्या देवतांसाठी बांधतो. 26 जानेवारीला जे संचलन झालं त्यामुळे आमचं सामर्थ्य काय आहे, आम्ही आमच्या सृजनशक्तीचा जो आविष्कार होतो तो केवढा प्रचंड, केवढा व्यापक आहे याचं दर्शन जगाला झालं. मला या निमित्तानं सामान्य माणसाची आठवण करायची असते प्रजासत्ताक दिनाला, म्हणून एका माणसाची आठवण होते, त्याचं नाव आहे अरविंद इनामदार. हे मुंबईचे पोलीस आयुक्त होते. अरविंद इनामदारांचं वैशिष्ट्य काय होतं? तो माणूस अतिशय कर्तबगार होता. पोलिसांची वेतन श्रेणी ठरवण्यामध्ये, पोलिसांचं वेतनमान वाढण्यामध्ये त्यांचा हात आहे. तो अतिशय तडफदार होता, पण त्यांना काही चांगल्या सवयी होत्या. ते केव्हाही दुसरा माणूस भेटला किंवा त्यांनी दूरध्वनी उचलला, टेलिफोन उचलला की आपण हॅलो म्हणतो, ते रामराम म्हणत असत. ते दुसऱ्या माणसाला रामराम करत असत. मी त्यांना एकदा विचारलं, ते 1940चे असल्यामुळे आणि मीही 1940चा असल्यामुळे त्यांची माझी चांगली मैत्री होती. मी त्यांना विचारलं की हे तुम्हाला कोणी शिकवलं, तुम्ही कोणी भेटला तरी त्याला प्रथम रामराम म्हणता. ते म्हणाले त्याच्यातून एक संदेश दिला जातो की महाराष्ट्राचे जे पोलीस आहेत ते रामाची संस्कृती मानणारे आहेत, म्हणजे ते कुणावरही विनाकारण अन्याय नाही करणार, पण त्याचबरोबर ते कुठलाही अपराध सहनसुद्धा करणार नाहीत. ते शिक्षा देणार, पण ते शिक्षा पोलिसांना आपला जो रुबाब असतो तो दाखवण्यासाठी ते शिक्षा करणार नाही. जर खरोखर तुम्ही चूक केली असेल तर तुम्हाला तू राम आहेस, मी पण राम आहे, हे लोकांच्या मनावर पोलिसांनी बिंबवायचं आहे. आणि म्हणून मी कोणीही भेटला तर मी पोलीस सेवेत गेल्यानंतर हे मनाला पटवलं की आपण रामराम असं अभिवादनाची पद्धत आपण ठरवूया.
या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पद्म पुरस्कार देण्यात आले. त्यातल्या अनेक पुरस्कारांवर भरपूर बोलता येईल इतके ते व्यवस्थित देण्यात आले. मी त्यातला एकच आजच्या व्हिडिओपुरता निवडतो, तो म्हणजे राम नाईकांना पद्मभूषण पुरस्कार दिलेला आहे. राम नाईक म्हणजे कसा आहे पहा, आदर्श. आपण रामाचा जेव्हा बोलतो तेव्हा आदर्शाविषयी बोलतो. राम नाईकांनी कोणता आदर्श निर्माण केलेला आहे? तर राजकीय नेत्याची जी सर्वसाधारण प्रतिमा असते त्याच्या अगदी विरुद्ध राम नाईक आहेत. म्हणजे कसं, राजकीय नेता हा लोकांना आश्वासन देताना फारसा विचार करत नाही, तो समोरच्या माणसाला प्रसन्न वाटेल अशा प्रकारे आश्वासन देतो. त्या आश्वासनांची पूर्तता होणार आहे की नाही हे तो परमेश्वरावर सोपवतो. त्याला तो त्याची स्वतःची काही उत्तरदायित्व त्याचं आहे असं तो मानत नाही. रामभाऊ असं कधीही करत नाहीत. रामभाऊ हा अत्यंत व्यवहार जाणणारा माणूस आहे. जर ते व्यवहारातून शक्य होणार असेल, समोरच्या माणसाचा प्रश्न सुटणार असेल तर रामभाऊ त्याला सांगतात, नाहीतर मग किती अडचणी येतील, किती कालावधी लागेल. रामभाऊने कोणालाही खोटं आश्वासन दिलं आहे, कोणालाही ताटकळत ठेवलं आहे असं मला वाटत नाही. त्यांचा माझा 50 वर्षाचा कार्यकर्ता आहे. परिपूर्णता म्हणजे काय, कोणतंही एखादं काम जर त्यांनी केलं तर ते जास्तीत जास्त परिपूर्ण व्हावं आणि ते नियमाला धरून कसं करायचं, व्यवहाराच्या मर्यादा पाळून कसं करायचं. रामभाऊंचा आणि माझा संबंध मी सांगितलं 50 वर्षाचा आहे. त्यातलं एकच उदाहरण देतो की जयप्रकाश नारायण यांनी जनता पक्ष स्थापन केल्यानंतर हा जनसंघ त्याच्यात विलीन करण्यात आला आणि जनता दल स्थापन करण्यात आलं. 1980ला ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला रामभाऊ हे मुंबई जनता दलाचे अध्यक्ष होते आणि या निवडणुकीत त्यांना एक चांगला प्रसिद्धी अधिकारी हवा होता आणि मी त्यावेळेला मोकळा होतो. तेव्हा मला त्यांनी सांगितलं की तुम्ही येता का माझ्याकडे काम करायला, आणि मग मी 4 महिने मुंबई जनता दलाचा निवडणूक प्रचार प्रमुख अधिकारी म्हणून काम केलं आणि त्यावेळेला रामभाऊ मला किती कसं काम करतात ते जवळून बघता आलं. आम्ही इतकं चांगलं काम केलं, इतक्या नव्या नव्या युक्त्या लढवल्या की जनता दलाची सबंध भारतामध्ये तशी वाताहत झाली. पण मुंबईमध्ये आम्ही 6 पैकी 5 जागा निवडून आणल्या.
अत्यंत कल्पकतेनं आम्ही प्रचार केला, त्याच्यावर स्वतंत्रपणे व्हिडिओ करता येईल. पण रामभाऊ हे कसं काम एक सामान्य मध्यमवर्गीय माणूस कुठल्याही प्रकारे अवडंबर न वाजवता, आपण त्यांच्याकडे एरवी बघितल्यानंतर तो राजकीय कार्यकर्ता आहे असं तुम्हाला वाटणार नाही, इतके ते साधे असतात. त्यांच्या चेहऱ्यावर राजकीय नेत्याची एक वेगळी झळाळी असते, वेगळं तेज असतं, वेगळा रुबाब असतो. आपण धरणीला वाकवत जातोय असं एक म्हटलं जातं धैर्य मोठ्या माणसांविषयी, मोठ्या राजकीय नेत्यांविषयी. रामभाऊंकडे तसं वाटत नाही. ते आपल्यातलेच एक, आपल्या शेजारी राहणारे, आपल्या ऑफिसमध्ये आपल्या शेजारच्या टेबलावर बसणारे जसे असतात तशी रामभाऊंविषयी भावना असते. असंच राजदत्तांविषयी बोलता येईल आणि उदय देशपांडे यांच्याविषयी देखील बोलता येईल. मी आता आवर्त घेतो. मला एवढंच सांगायचं आहे की आता सामान्य माणसाची सृजनशक्ती मोकळी झाली आहे या प्रजासत्ताक दिनापासून असं मला वाटतं. आणि सामान्य माणूस जास्तीत जास्त राजकीय व्यवहारात, सामाजिक व्यवहारात, आत्तापर्यंत असं होतं ते काही आपलं काम नाही राजकारण करणं हे, पण या प्रजासत्ताक दिनापासून मला असं वाटतं की आपणही थोडंसं हातभार लावला पाहिजे राजकारणाला, सांस्कृतिक कारणाला, समाजकारणाला. त्यामुळे सामान्य माणसाची सृजनशक्ती मोकळी होईल आणि तिथे नवीन नवीन चांगले आविष्कार आपल्याला बघायला मिळतील असा विश्वास मी बाळगतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.